जॅकेट घेतल्याशिवाय काय चाल
हो किती जाऊ बर्गरला तू सात आठशे रुपये जाते.
बरं जाणार किती? सहाशे रुपये. बरोबर.
हा, त्यापेक्षा तू आम्हाला एक आऊन दोन तीनशे टाकून दोन एक हजारापर्यंत जेवणच करू मग.
दोन हजार
स्वागत आहे सगळ्यांचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललोय कॅम्पला एक शॉपिंग करण्याची. या दोघांना ते वाघाचे चित्र वगैरे असते तसलं <laughs> हे घ्यायचे, चित्ता चित्त्याचे चित्ते आणायचे वाकड मध्ये.
नाही नाही, चित्ता चित्ता
नवीन फोन मधनं ब्लॉग करतोय, चेंज झालंय.
दोन चित्त्याचा चित्ता घेऊन यायचा आम्हाला.
दोन चित्ता, एक चित्ता आणि एक पापलेट. पापलेट पापलेटचा ज्याच्यावरती हे असेल काय रे लोगो, वेगळं वेगळं झाकामागा मला बघा.
लोगो सरळ जायचं का?
सरळ जायचं. काय भरलं इथे? जत्रा भरली आहे का? तरीच एवढी ट्रॅफिक आहे. कशी जत्रा आहे. चला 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 चला. ही तिरकस बिल्डिंग काय साठी फेमस आहे काय माहिती. काय याच्यात एवढं काय खास पण नाही. काय याच्यात खास?
हा हे खास नाही आहे, पण ह्याच्या शेजारी जे कपड्याचं दुकान आहे ते खास आहे.
या तिरक्या बिल्डिंग मध्ये काय खास आहे? हा परमार परमार हाऊस आहे का? <laughs> ते खास आहे का? कॅम्प आता आले पण कुठल्या साईडने जायचं काय जायचं तेच माहित नाही मला. चला.
हा, जॅकेट घेतल्याशिवाय काय चालणार?
हो किती जवळून चालले ती. अर्ध्या निम्मे हे फॅशन स्ट्रीट पुलती पालती घातली तर काय डबल एक्सेल मध्ये भेटा नाही यांना.
अरे मग कमी हवा यांनी.
हा
कमी खावं. बर्थडे पार्टी जरा मिस करावं आमच्यासारखे. नाही म्हणायचं काहीतरी कारण सांगून नाही येऊ शकत.
नाही, फुकटाचं भेटतं सोडायचं नसतं कधी पण. काय चाल हा
मग कपडे भेटत नाही. डबल एक्सेल लावलं याला, पिवळ्याला पिवळं कलर लावलाय, त्याला ते लावलंय, काहीतरी बनवून देते ते पण दोन तीनशे रुपयामध्ये, ते पण साईज मध्ये बसत नाही. तर जाताना म्हणते बर्गर किंग नाही तर कॅम्प बर्गर ना, कॅम्पचा वडापाव नाही कॅम्प
नाही, कॅम्पचा वडापाव
एली बा छोट्या बाता गेला बघ.
एक तर तुला मोठ्या पडद्यावरती दाखवतोय मी, मोठ्या पडद्यावरती.
हा बघ, युट्यूबला दाखवतो, अख्ख्या युट्यूबला.
सातशे व्ह्युअर्स
अख्खे त्याला बारा जण बघतात, अख्खे बारा जण.
सातशे बारा जण झाले तर तेरा, एखादे दोन तीन वाढले तर वाढले इकडून तिकडून.
हा
आणि त्यात तुम्हाला ते बर्गर नाही चारणार. कसं दाखव तुला मोठ्या पडद्यावरती? बघा ना भाई. एक दुसरं शॉप सापडलंय. काय नाव आहे शॉपचं आपल्या?
गझिबो.
गझिबो. एक नंबर कलेक्शन आहे पूर्ण. याला इथं सापडलंय आता याच्या आवडीचं थोडंफार.
थोडंफार नाही आवडलंय
हा पूर्ण कलेक्शन मला तर पूर्ण चांगलं वाटलं. एक घालून पाहिलंय, बघू आता. हे काय चाललंय आकाश तुझं? अर्धा पाऊण तास पूर्ण त्या कॅम्पमध्ये टाइम वाया घालवल्यानंतर हे कोणतं गझिबो.
पण अडीच हजाराचा जॅकेट घेतलाय, अडीच हजाराचा.
हम्म अडीचशेचं घ्यायला आला होता, अडीच हजाराचं घेऊन चाललंय. पण आता ते तसं बोलला होता ते बर्गर वरती जायला लागणार आता. होय आक्या?
हा ठीक आहे ना, तुम्हाला चारतो मी आपला कॅम्पातला वडापावचा बरोबर.
हा हा तुझे शब्द आहेत आमच्याकडे, लॉक केलेले शब्द आहेत तुझे. तुम्ही घेऊन द्या म्हणून मी तुम्हाला हे चारतो जेवण.
तुम्हाला बघ जेवण तर
जेवण
जेवण
जे आता जेवढं घेतले त्याच्या कमीत कमी वीस टक्क्याचं तरी जेवण झालं
बर्गरला जाणार किती मला सांग.
बरं जाणार किती? सातशे रुपये.
बर्गरला तू हे सात आठशे रुपये जाते.
बरोबर.
हा, त्यापेक्षा तू आम्हाला एक आऊन दोन तीनशे टाकून अं, दोन एक हजारापर्यंत जेवणच करू मग.
दोनशे टाकायचे.
दोन हजार काय, हजार रुपये मध्ये होते जेवण.
हा, मग हजार रुपये जेवण.
हा, तू नेशील तिकडे गोकुळला, व्हेज व्हेज
चालेल.
अरे याच्यामध्ये
खाऊ, व्हेज खाऊ, आज व्हेज खाऊ.
दिल्ली दरबारला.
दिल्ली दरबार मध्ये होते.
चला चला दिल्ली दरबार.
चला, दिल्ली दरबार तर दिल्ली दरबार.
दिल्ली दरबार मल्ले दादा, मल्ले दादा.
मला जाता जसं म्हणतील तसं.
कसा आता आवडीचे जॅकेट भेटले म्हणजे काय तर, पण मला काय भेटलं नाही.
हा. आवडीचं जॅकेट म्हणजे.
मल्ले दादा घेऊन नाही दिलं.
तुला घे म्हटलं तर नाही, तू मला आवडत नाही.
हा, तुम्हाला तिकडचेच पाहिजे ना पी सी एम. मल्लेशने शब्द पाळलाय, आला जेवायला घेऊन. आता स्टार्टर चालू आहे. आम्हाला म्हणतात ना सज्जन, ते जेवायला जाणार, व्हेज खायला जाणार. अडीचशेची थाळी व्हेज कोण खाते? काय सर हे सिक्स्टी फाय?
नाही नाही, क्रिस्पी.
अच्छा, पहिल्यांदा खातोय. <laughs>